नमस्कार, Radhikas Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी कमी वेळात तयार होणारा पौष्टिक नाश्त्याचा पदार्थ पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नाश्त्याच्या साहित्यासाठी आपल्याला 1 ग्लास ताक लागणार आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी कोथिंबीर चिरलेली, 2-3 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, अर्धा चमचा हिंग आणि 1 चमचा लिंबाचा रस. आपण सुरुवातीला तांदळाचं पीठ अगदी हलक्या रंगावर भाजून घेऊया. हलका ब्राऊन कलर येईपर्यंत असं आपण भाजून घेणार आहोत. भाजून जर घेतलं तर चव एकदम छान लागते. आपल्या तांदळाच्या पिठाला कलर आलेला आहे. आता आपण खाली काढून घेऊया. आपण गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये 2 पळी तेल टाकूया. आपलं तेल तापत आलेलं आहे, त्यामध्ये मोहरी घालूया. मोहरी झाली की जिरं घालूया 1 चमचा. जिरं तडतडलं की लगेच मिरची पेस्ट घालूया. त्यामध्ये कढीपत्त्याची पाने घालूया. थोडंसं अर्धा चमचा हिंग घालूया, थोडी हळद आणि त्यामध्ये 1 ग्लास ताक घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेऊया. या ताकाला उकळी आल्यानंतर त्यामध्ये लगेच तांदळाचं पीठ घालून घेऊया. आपण तांदळाचं पीठ घालून घेऊया. पूर्ण व्यवस्थितरित्या आटून घ्यायचं आहे. याचे गोळे होता कामा नये.
अगदी कमी वेळामध्ये होणारा पदार्थ आहे हा. तुम्ही दुपारच्या भुकेसाठी सुद्धा खाऊ शकता, सकाळच्या नाश्त्यामध्ये सुद्धा करू शकता. अगदी कमी वेळामध्ये आणि पौष्टिक असा हा पदार्थ आहे. तुम्ही अवश्य एक वेळेस करून बघा हा पदार्थ, खूप सुंदर लागतो. लहान मुलांना तर खूप आवडतो. त्यावर कोथिंबीर घालून घेऊया. एकदम छान असं वाफवून घेऊया आणि छान मिक्स करून झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. आपला नाश्ता रेडी आहे. आता आपण गार्निश करूया. आपली डिश रेडी आहे. हा पौष्टिक नाश्त्याचा पदार्थ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.